आपल्या पाल्यासाठी अकॅडमी शोधताय? मग चिंता नको. अपेक्स अकॅडमी, आदर्श शैक्षणिक संकुल, कुंडल रोड, VITA. JEE, नीट, MHT CET साठी कोटाचे तज्ज्ञ व अनुभवी प्राध्यापक, निसर्गरम्य व सुरक्षित कॅम्पस, मुला मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेल व मेस, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम, स्वतंत्र अभ्यासिका. इयत्ता 10वी अपियर विद्यार्थ्यांसाठी मोफत ब्रिज कोर्स दिनांक 1 एप्रिल 2025 पासून सुरू होत आहे. एक वेळ अवश्य भेट द्या आणि आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. Apex academy, Vita.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 Star News. Doctor Babasaheb Ambedkar संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी पुणे व बळवंत कॉलेज VITA यांच्या संयुक्त विद्यमाने इयत्ता 11वी व 12वीच्या मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठी विशेष जात वैधता प्रमाणपत्र मिळवण्यासाठी विशेष मोहीम अंतर्गत महाविद्यालयात सामाजिक न्याय विभाग, महाराष्ट्र शासन, बार्टी SANGLI, सहाय्यक संशोधन अधिकारी न्याय विभाग यांच्यामार्फत कार्यशाळा घेण्यात आली. दिनांक 1 एप्रिल 2025 ते 14 एप्रिल 2025 या कालावधीत समता पंधरवडा निमित्त जात वैधता प्रमाणपत्राबाबत विद्यार्थ्यांना प्रबोधन करताना जात पडताळणी विभाग यांनी विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवून कामकाज अधिक पारदर्शक, लोकाभिमुख व गतिमान होण्यासाठी अशा शिबिरांचं आयोजन केलं गेले. या कार्यक्रमासाठी प्राचार्य डॉक्टर विठ्ठल शिवणकर, उपप्राचार्य विष्णू मस्के, समतादूत लता सुरवसे, महेश बाबर, वर्षाराणी बर्गे, मृदुला रामटेके, रामचंद्र मुजुमुले उपस्थित होते. कुर्ले पुढे म्हणाले, आज देखील बऱ्याच मागासवर्गीय विद्यार्थ्यांना या प्रमाणपत्राच्या कार्यवाहीविषयी अनभिज्ञता असल्याने ते मिळणाऱ्या लाभापासून वंचित राहतात. या सर्व बाबींची दखल घेऊन शासनाने आयोजित या जाणीव जागृतीपर शिबिरांचा, कार्यशाळेचा जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचे आवाहन त्यांनी केले. जात वैधता प्रमाणपत्रासाठी लागणाऱ्या कागदपत्राची माहिती आणि विद्यार्थ्यांनी वेळेत जात प्रमाणपत्र करून घेण्याबाबत आवाहन करण्यात आले. तसेच सामाजिक न्याय विभाग, महाराष्ट्र शासन, बार्टी समतादूत लता सुरवसे यांनी जात पडताळणीचे महत्त्व, त्याची उपयुक्तता, त्यामुळे होणारे शैक्षणिक नुकसान होऊ नये याविषयी मार्गदर्शन केले. यावेळी समतादूत लता सुरवसे यांनीही विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. प्रास्ताविक पर्यवेक्षक सर्जेराव सावंत, सूत्रसंचालन मेघा जाधव व आभार प्रदर्शन वैशाली पाटील यांनी मांडलेत. कार्यशाळेत ओंकार शिंदे, ओंकार कुंभार, भाऊसाहेब हसबे, शहाजी हातेकर व विद्यार्थी विद्यार्थिनींनी सहभाग घेतलाय. या कार्यशाळेच्या समारोप प्रसंगी विद्यार्थ्यांनी समता पंधरवडा निमित्त आयोजित या उपक्रमानिमित्त समाधान व्यक्त केले. ही कार्यशाळा यशस्वी होण्यासाठी जिल्हा जात प्रमाणपत्र पडताळणी समितीचे अध्यक्ष प्रतिभा इंगळे, उपायुक्त तथा सदस्य नागनाथ चौगुले, संशोधन अधिकारी तथा सदस्य सचिव मेघराज भाते यांचं मार्गदर्शन लाभले. Laxman Patil, 7 Star News, Vita.